मराठा आरक्षणासाठीच्या सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी स्वतंत्र मराठा आरक्षण देणार असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. मात्र ज्यांना जिथून आरक्षण घ्यायचं ते घेऊ द्या असं जरांगेंचं म्हणणं आहे. तर स्वतंत्र आरक्षण चालणार नाही, त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा तिढा हा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. सगळे सोयऱ्यांच्या कायद्यासंदर्भात अंमलबजावणी झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलेला आहे. नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण देणार असल्याचं सरकारनं म्हटलेलं आहे. मात्र ज्यांना जिथून आरक्षण घ्यायचं ते त्यांना तिथून घेऊ द्या असं जरांगेंचं म्हणणं आहे.
1967 पूर्वीच्या त्या जुन्या नोंदीचा कायदा आहे पूर्वीचा, आपण काय नवीन केलेला नाही. आणि त्याप्रमाणे जुन्या नोंदी ज्या आहेत त्याचा वेगळा नियम आहे, कायदा आहे. आता हे मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्यात हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असेल की हे जे मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण, ते आम्हाला मान्य नाही आहे. ज्यांना ते घ्यायचं ते त्यांनी घ्यावं, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायदा आहे, त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करावीच लागणार आहे, त्याशिवाय आंदोलन थांबत नसतं. मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक केली, गोड गोड बोलले, अधिसूचना निघाली, कळतंय ना, अधिसूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची. 2012 2001च्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे हे समजून घ्या. आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षण, एक रुपया बी फी लागणार नाही, ह्यो कायदा घेऊन आलो आपण, निर्णय घेऊन आलेलो आहे. त्याच्यात अशा 5-7 गोष्टी करून आलेल्या आहेत. उगा असं कुणी काही म्हणलं म्हणून मुंबईला आपल्याला गोड बोलून माघारी पाठवलं नसलं, गोड बोलण्यातले आपण इतक्या कच्च्या तालमीतले नाही आहेत, जरा समजून घ्या. हा, तुम्ही एक म्हणू शकता की अंमलबजावणी सरकार फसवणूक करायला लागलं.